मिनी आमदार म्हणून नगराध्यक्ष महोदय असतात, परंतु यांचे जे अधिकार आहे नगराध्यक्ष महोदय यांचा, त्यांचा अधिकार त्यांना स्वतःला माहीत नाही. हे दबावामुळे काम करत आहात आणि कोणाचा दबाव आहे म्हणजे मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्राचे आमदार आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांचा दबाव आहे. मी उपोषणकर्ता शेख जफर शेख अल्ताफ, माझ्यासोबत माझे सहकारी सर्व नगरसेवक. उपोषण करण्याचा विषय 23/7/2024 रोजी झालेली मिटिंग याचे ठराव, इतिवृत्त कॉपी व त्याची नकल मिळण्याबाबत मी नगरपंचायतीकडे, नगराध्यक्ष महोदय व मुख्याधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रार व अर्ज सादर करूनसुद्धा मला एक महिना झाला ते त्याची ठराव मिळत नाही, त्याची नकल मिळत नाही. आणि विषय राहिला ते उपोषण यासाठी करतो आहे की ते त्यांनी मला उत्तर लिपिक यांनी उत्तर दिलेलं आहे की 10-8 दिवस झाले नगर अध्यक्ष महोदय यांच्याकडे त्यांच्या घरी प्रोसिडिंग पाठविलेली आहे. मला एक प्रश्न विचारायचा आहे की प्रोसिडिंग हे नगरपंचायतीच्या मालकीचे असते, कोणाची प्रॉपर्टी खाजगी प्रॉपर्टी नसते. या लोकांनी हुकुमशाही या पद्धतीने नगराध्यक्ष महोदय यांच्या घरी हे दस्तावेज जे बोदवड शहराचे मालकीचे आहे आणि एक गंभीर विषय आहे, त्यांनी त्यांच्या घरी ठेवला, याचं मला उत्तर मिळत नाही. दुसरा विषय असा आहे, मागच्या मीटिंगले आमचा तोंडी विरोध होता, पाणीपट्टीवर व्याज लावू नका, परंतु या लोकांनी आमचा न ऐकता आमचा सर्वमती असा ठराव मंजूर केला. म्हणून आम्ही प्रत्येक वेळेस 7 दिवसाच्या आत या लोकांना माहिती मागत असतो, परंतु ते माहिती न देता आम्हाला उडवडीचे उत्तर देत राहतात आणि गोंधळ कारभार मुख्याधिकारी, नगराध्यक्ष यांचा बोदवड नगरपंचायतीमध्ये सुरू आहे.
एक महत्त्वाचा विषय असा आहे की दिनांक 23/7 रोजी जी सभा झालेली आहे, काय विशेष ठराव मंजूर करण्यात आला की त्यासाठी ती तुम्हाला माहिती देत नाही आणि तुम्हाला इथे उपोषण करावं लागते? नेमकं काय आहे त्या ठरावामध्ये?
विषय क्रमांक 2, 23 तारखेला जी मीटिंग झाली त्याच्यात विषय क्रमांक जे 2 होता, गट नंबर 214, हे विषय प्रभाग क्रमांक 4मधला चतुर्सीमेनुसार प्रभाग क्रमांक 4मधला होता. निवडणूक अधिकारी यांनी पत्र दिलेला होता की तुम्ही मीटिंग घ्या, मीटिंग घ्यायला आमचा विरोध नको, परंतु मीटिंग घेत असताना तुम्ही प्रभाग क्रमांक 4चा निगडीत विषय जे असेल ते घेऊ नका. त्याचा परिणाम पोटनिवडणूक प्रभाग क्रमांक 4ची मागच्या वेळेची झाली त्याच्यावर त्याचा परिमाण नको. परंतु या लोकांनी आमची न ऐकता आणि कायद्याचं उल्लंघन केला आणि ते विषय क्रमांक 2 हे मीटिंगमध्ये घेतलं. आम्हाला हे माहिती पाहिजे की यांनी ते मंजूर केला का ना मंजूर केला. एक महिना झाला, एक महिन्याच्या वरती 3-4 दिवस झाले, पण हे माहिती देत नाही. आमचा हेच आपला आरोप होता, विरोध आहे की तुम्ही आम्हाला माहिती देता काऊन नाही.
नेमकं तुमचं असं म्हणणं आहे की आचारसंहितेचं उल्लंघन झालेलं आहे किंवा नाही हे तुम्हाला माहीत करून घ्यायचं.
हे खरं आहे की आपलं आचारसंहितेचं उल्लंघन झालेलं आहे.
आचारसंहितेचं उल्लंघन झालेलं असेल त्याबाबतचे कागदपत्र जर तुमच्यासमोर आले तर कारवाईसाठी तुम्ही पुन्हा काय पाऊल उचलणार?
आम्ही कोर्टात जाणार आहोत. म्हणूनच आम्ही हे पूर्ण जे अहवाल आहे आणि राहिला विषय जे मागची मिटिंग झाली त्याची तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही केलेली आहे. त्यांनी हे नगरपंचायतीला मुख्याधिकारी यांना पत्र दिलेलं आहे की तुम्ही अहवाल सादर करा. 2 महिने झाले अहवाल सादर करत नाही, 1 महिना झाला अहवाल सादर करत नाही. स्मरणपत्रसुद्धा जिल्हाधिकारी यांनी
तुम्ही जे जिल्हाधिकारी साहेब यांना ज्यावेळेस निवेदन सादर केलं होतं त्यात बोगस सह्यांचा उल्लेख केला होता. नेमकं बोगस सह्या कोणत्या आणि कोणी केल्या आहे?
बोगस सह्या म्हणजे आपले ते बोगस मीटिंग होती. यांनी काय केलं तर आमचे घरवर आपलं घरी प्रोसिडिंग आणि ते आपलं जे रजिस्टर असते मस्टर, हजेरी मस्टर हे आमच्या घरी पाठवलेला होता की तुम्ही याच्यावर सह्या करून टाका. परंतु आम्ही ना सह्या करता सत्ताधारी लोकांनी सह्या केले, त्याच्यातले भरपूर लोक त्यांनी सह्या केलेले नाही, कारण की त्यांना माहिती होतं आहे की चुकीचा विषय नगरपंचायतीला चाललेला आहे. हे दडपशाही हुकुमशाही नगरपंचायतीला चाललेली आहे.
ठीक. तुम्हाला जोपर्यंत माहिती मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही उपोषण कायम करणार आहात?
हो, नक्कीच मी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहो आणि मी माझ्या स्वतःचे स्वार्थासाठी नाही तर लोकांच्या हितासाठी बोदवड नगरपंचायतीसमोर बसलेला आहोत. माझे भरपूर विषय आहे. एक तो मिटिंगचा आमचा अंतर्गत विषय आहे, हे तो आम्ही कोर्टात जाणारच आहे. परंतु अनेक विषय असे आहे बोदवड नगरपंचायतीचे शहरामध्ये लाईटचा विषय आहे, लाईट मिळत नाही. वारंवार तक्रार केल्यासुद्धावर बोदवड शहरामध्ये लोकप्रतिनिधीला लाईट मिळत नाही बसवण्यासाठी. आरोग्याचा विषय आहे, फवारणीचा विषय आहे, राहिला मुरुमचा विषय आहे.
अनेक प्रश्न बोदवडकरांचे आहे. मेन मुद्दा जे आहे आपला, ते पाणी पट्टीवर ज्यांनी आपले जे व्याज लावलं आहे वार्षिक 24%, महिन्याचा 1%. आमचे एक आता जर नाही त्यांनी आमची मागणी पूर्ण नाही केली तर आम्ही याचे पुढे एक उपोषण आणि आंदोलन करणार आहात. लोकांचं बोदवडकरांना सोबत घेऊन आमचं ते विषय राहणार आहे की जे मागच्या वर्षाची जे थकबाकी आहे तिच्यावर व्याज लावू नका. तुम्ही पाहू शकतात भरपूर लोक व्याज जे लावताय, भरपूर लोक येत आहे, ते रडताय नगरपंचायतीसमोर की व्याज लावू नका, कारण की तुम्ही एक महिन्यानंतर पाणी देतात बोदवडले आणि पाणी शुद्ध देत नाही, हे पूर्ण लोकांना माहिती आहे. आपल्याकडे भरपूर व्हिडिओ आहे. तुम्हीसुद्धा पत्रकार म्हणून नाही तर बोदवड नागरिक म्हणून तुम्ही मुख्याधिकारी यांच्या कॅबिनला आलते, जिया शेख तुम्हीसुद्धा आलते आणि मी त्या मीटिंगला हजर होतो. तुम्ही ने बोटांमध्ये पाणी आनंद हे शुद्ध पाणी मिळत नाही, एवढा वास त्या पाणीमध्ये येत होता आणि जीव येत होते. आणि एक विषय म्हणजे आमचे जे बोदवड शहराचे पाण्याची टाकी आहे याले हे क्लिअर करत नाही, धुत नाही. आणि त्याच्याविषयी म्हणजे ती पावडर जे आहे जे टाकताय त्याचं बिल आपले 2-2 लाख रुपये बिल काढताय, परंतु पाणीमध्ये टाकत नाही. असे भरपूर विषय आहे. काला काळोबार नगरपंचायतीमध्ये सुरू आहे. नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांचे संगनमतीने मुक्ताईनगरला जाऊन त्या ठिकाणी जलशुद्धीकरण मलशुद्धीकरणचे खालमध्ये जाऊन त्याच्यात क्लिनीकरण आणि ते पाणी शुद्ध करणं त्याचं काम नाही आहे, ते जिल्हा परिषदेचं काम आहे. परंतु मुख्याधिकाऱ्यांनी स्वतः जबाबदारी घेऊन आम्हाला ना विचारता नगरपंचायतीचे कर्मचारी आहे त्यांना घेऊन गेले आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडून ते काम करून घेतलं आणि त्याचं बिल आणि त्याचे काय काळा काम केला हे आम्हाला नगरपंचायती नगरसेवकांना माहिती नाही. परंतु त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये मी पाहिलेलं आहे की ते त्या ठिकाणी नगराध्यक्ष महोदय हे दिसत आहे. त्यांची जबाबदारी आहे की नागरिक, बोदवडचे नागरिक आणि जे कर्मचारी आहे हे कोणाच्या नेतृत्वाखाली काम करत आहात, म्हणून हे मिनी आमदार म्हणून नगराध्यक्ष महोदय असतात, परंतु यांची जे अधिकार आहे नगराध्यक्ष महोदय यांचा त्यांचा अधिकार त्यांना स्वतःला माहीत नाही. हे दबावामुळे काम करत आहात आणि कोणाचा दबाव आहे म्हणजे मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्राचे आमदार.
आज या ठिकाणी उपोषणस्थळी मी भेट दिली असताना कोणत्या मुद्द्यांवर आपले नगरसेवक हे उपोषणाला बसलेले आहेत याची माहिती घेतल्यानंतर ते कोणत्या पक्षाचे आहेत याचा मी दुरान्वयानंही संबंध ठेवत नाही.
परंतु जेव्हा एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेची मीटिंग होते, त्या मीटिंगमध्ये झालेला प्रत्येक ठराव अगदी त्या विषय समितीमध्ये तो विशिष्ट सदस्य जरी नसेल त्या समितीमध्ये, तरी या सभागृहाचे सदस्य या नात्यानं त्यांना जे प्रोसिडिंग आहे त्याचं तातडीनं प्रत मागण्याचा अधिकार आहे. अगदीच त्याच्या पुढे जाऊन मी हे म्हणेल की आमच्या बोदवड शहराच्या नागरिकांना सुद्धा हा अधिकार आहे की काल तुमची जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे पारित झाले, प्रोसिडिंगमध्ये घेतलेले जनहिताचे मुद्दे कोणते, हे माहिती करून घेण्याचा अधिकार हा प्रत्येक नागरिकाचा आहे. त्याच्या पलीकडे जाऊन मग आमचे जे नगरसेवक आहेत त्यांचा तर तो मुळात संवैधानिक अधिकार आहे की ज्या अधिकाराची पायमल्ली होते आहे, मीटिंगमध्ये प्रोसिडिंग लिहिल्या गेल्यानंतर विशिष्ट कालावधीच्या आत त्यांना ते प्रोसिडिंग मिळणं गरजेचं आहे आणि त्या प्रोसिडिंगमध्ये अनावश्यक मीटिंगमध्ये चर्चा न झालेले मुद्देसुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट व्हायला नको या दृष्टीनं सर्व नगरसेवकांचं लक्ष असतेच असते. परंतु जर असे प्रकार घडतायत तर निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींच्या हक्कांवरती आपले पदाधिकारी गदा आणते आहेत असं मला वाटते आणि त्यांचा जो मुद्दा आहे उपोषणाचा तो अगदी रास्त आहे.
दुसरा जो महत्त्वाचा विषय आहे की पाणीपट्टीवर यांनी सरळ सरळ व्याज लावलेला आहे, काय वाटतं, योग्य आहे काय?
मुळात मी जिल्हा परिषदेचा 2012 ते 17 या कालावधीमध्ये जिल्हा परिषद सदस्य होतो. ज्यावेळी की आपली नगरपंचायत अस्तित्वात आलेली नव्हती, ग्रामपंचायत होती आणि त्यावेळी जो खर्चावर आधारित पाणीपट्टीचा ठराव जिल्हा नियोजन समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये मंजूर झालेला होता, त्याला मी एकट्यानं विरोध केला होता की आपण 5508 ही एवढी जी अवास्तव पाणीपट्टी आहे की जेव्हा आम्हाला अनेकदा महिन्यातून एकदा पाणी मिळालेलं आहे, 15 दिवसातून एकदा पाणी मिळालेलं आहे आणि रुटीनली आम्हाला जे 10 दिवसातून पाणी मिळत होतं, तर अशावेळी वर्षभरातून आम्हाला किती पाणी मिळतं याचा विचार करता जे खर्चावर आधारित पाणीपट्टी होती ती मुळात अतिशय गैरवाजवी अवास्तव होती आणि त्याच्यावरती आता पुन्हा शास्ती आकारणं, त्याच्यावरती दंडव्याज आकारणं हे तर मुळातच बेकायदेशीर आणि मानवतेला सोडून आहे. त्याच्यामुळे ह्या शास्तीला किंवा या दंडव्याजाला माझा संपूर्णपणे विरोध आहे.
ज्यांनी माझा जो निरोप आरोप लावला तो बिनबुडाचा आहे व त्यांनी जे हेतू पुरस्कार नगराध्यक्षाला बदनाम करायचं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे. आणि जेव्हा त्यांनी ती प्रोसेस मागणी केली होती, जेव्हा जो वेळ होता प्रोसेस दिल्या झाल्यानंतर मला 4-5 दिवस ऑफिसमध्ये प्रोसेस बुक माझ्या कपाटात असल्यामुळे मी ती माझ्या दालनात कपाटात ठेवलेली होती व ती वाचून नंतर मी त्यांची चर्चा केल्यानंतर सरांना बोलून तिच्यात बसून चर्चा करून मार्ग केल्यानंतर मी त्यांना प्रोत्साहन देण्याचं कबूल केलं होतं.
प्रश्न क्रमांक 2च्या संदर्भामध्ये विविध मुद्दे उठवले गेलेले आहे, प्रश्न उठवले जात आहे, नेमका विषय काय त्याचा?
मागच्या महिन्यात आमची 23/7/2024ला विशेष सभा काढण्यात आली होती. त्या विषयामध्ये प्रभाग क्रमांक 3मध्ये जो विषय होता STPचा, तो विषय प्रभाग क्रमांक 3मध्ये तो अमर हॉटेल ते रामगोपाल प्रसाद यांच्या शेतापर्यंत असून तो प्रभाग 3मध्ये असून तो विषय आम्ही आमच्या CO मुख्याधिकारी यांनी इथून विशेष परवानगी घेऊन आम्ही तो विषय टाकलेला होता. तो विषय आम्ही त्या सभेत मंजूर केलेला आहे.
नगराध्यक्ष महोदयांना आपले अधिकार माहीत नाही, ते आमदारांच्या हाताची बाहुली आहे असा आरोप लावला जातो आहे, काय म्हणाले याच्यावर?
त्यांचे जो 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 माझ्यावर आरोप करतो आहे की तो आमदार चंद्रकांत इंटरफार आपल्या दबाव म्हणून चंद्रकांत पाटील, आमदार चंद्रकांत पाटील ही दबाव तंत्र वापरता, असा कोणत्याच प्रकारचा विषय नाही आहे. आम्ही सर्व 10चे 10 नगरसेवक आमच्या आमच्या विचाराने निर्णय घेतो व आम्ही आमची नगरपालिका व्यवस्था चालवतो आहे.
दिनेश भाऊ, आपण शिवसेना शहर प्रमुख आहात आणि बोदवड शहराची जी सत्ता आहे ती महायुतीच्या ताब्यामध्ये आहे, तरीही इथे नगरसेवकांचं काही चालत नाही आणि नगराध्यक्ष हे आमदारांच्या हाताची बाहुली आहे या प्रकारचे आरोप लावले जात आहे. आमदारांचा याच्यामध्ये इंटरफेअर जास्त असतो असाही आरोप लावला गेलेला आहे, का म्हणणार याच्यावर?
विरोधकांचे जे आरोप लावलेले आमच्या नगराध्यक्षावरती साफ खोटे आहे. पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात जर म्हटलं गेलं तर आमच्या आमदार साहेबांनी किमान एक वर्षभरापासून त्या पाणी पुरवठा आपल्या जे बोदवडला गढूळ पाणी म्हणजे जे बरसातच्या वेळेस आपल्याला जे पाणी मिळते की नाही ते एक एक महिना बंद असते. त्या एक महिन्यानंतर लोकांचे बऱ्याचशा इकडे गावातला पाणी पुरवठा पण बंद असतो. त्याच्यामुळे लोकांचे घाण ते योजनेचं पाणी त्यांनी तापवून जे नवीन योजना तयार केली त्यांनी तिचा DPR तयार केला, त्याच्यासाठी नवीन पाणी आरक्षण घ्यावं लागलं. ते पाणी आरक्षण करून त्या योजनेची किंमत पण वाढल्या गेली. त्या माध्यमातून आमदार साहेबाच्या माध्यमातून आमची पाणी पुरवठा बोदवडसाठी किमान 8 ते 10 दिवसाच्या अंदर प्रशासकीय मान्यता मिळणार आहे आणि त्या 2 ते जेव्हा त्याच्यानंतर प्रशासकीय मान्यता मिळणार 20 दिवसाचं टेंडर होणार आहे. विधानसभेच्या अगोदरच त्या योजनेचं उद्घाटन होणार आहे आणि प्रत्यक्ष कामाला पण सुरुवात होणार आहे. त्यामुळे ते विरोधकांच्या पोटदुखीमुळे येणारा 23/7च्या जे झाल्या आमची मिटिंग, त्या मिटिंगमध्ये सगळेचे सगळे विरोधक जे होते ते गैरहजर राहिले. तो नगर उत्थानच्या माध्यमातून आमचा तो विषय जो होता तो पूर्ण नगर उत्थान म्हणजे 5% जो निधी असतो तो नगरपंचायतीचा असतो, तो 5%चा ठराव घ्यावा लागणार होता, बँक गॅरंटी द्यावा लागणार होती. त्या बँकेच्या मार्फत आम्हाला 5% निधीसाठी आम्हाला तो ठराव महत्त्वाचा होता. त्याच्यासाठी आम्ही 23/7ला ते मिटिंग बोलवली आणि ते पाणी पुरवठ्याचा विषय असल्यामुळे तिच्यात ते विरोधकांनी राजकारण करण्याचा प्रयत्न केला आणि ते त्या मिटिंगला गैरहजर राहिले, हेतू पुरस्कार गैरहजर राहिले. त्यांना जनतेशी काहीच देणं घेणं नाही, त्यांना फक्त बोदवड शहराचं पाणी कसं नाही मिळणार ह्या बोदवड शहराला याच्यासाठी ते राजकारण करण्यासाठी आज बी जे स्थितीत ते बसलेले आहेत त्यांचा हेतू फक्त एकच आहे की बुवा आपल्याला पाणी पुरवठा योजनेतून जर आमदार साहेबांनी नगरपालिकेकडून जर नाही टेंडर केलं आणि MGPकडून केलं तर याच्यात आपल्याला काय असेल ते काही मिळणार नाही. त्याच्यात तो हेतू साफ आम्ही ना खोटा पाडला आहे आणि त्या दिवशी आम्ही सगळे सगळे सत्ताधारी त्या मिटिंगला उपस्थित राहून तो प्रश्न आम्ही ना मंजूर करून घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचं राजकारण आता जनतेसमोर येऊ राहिलेलं आहे. जनता उघड्या डोळ्यानं पाहते आहे की बा 23/7च्या मिटिंगला पूर्णच्या पूर्ण विरोधक त्यावेळेस आले नाही. त्याच्यामुळे त्याचा साप ते तोंडावर पडणार आहे.
बोदवड नगरपंचायतच्या पाणी पुरवठ्यासंदर्भात आज आज जी पाणी पुरवठा मंजूर झालेली होती, तिच्यात नगर उद्यानमधून शासनाच्या 5% जो निधी भरायचा असतो त्या संदर्भात त्यांनी चा विषय होता. त्या संदर्भात आम्ही मिटिंग लावलेली होती.
23/7ला.
23/7ला जी मिटिंग लावली त्या संदर्भातला विषय होता. तरी विरोधकांनी त्या मिटिंगला बहिष्कार टाकला. बहिष्कार टाकून आरोप केले की बुवा हिच्यात आम्हाला विश्वास घेत नाही. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली व सर्वांना बोलवलं की या मिटिंगला सर्वांनी उपस्थिती राहावी व नगर उद्यानमधून ही योजना मंजूर झालेली आहे, तर आम्हाला 5%चा जो निधी शासनाला येतात, प्रत्येक इस्टिमेटला तो जलजीवन असो कोणत्या त्या गोष्टी धरला असतो. त्यांना असं वाटलं की नगराध्यक्ष नगरपालिकेला कर्जबाजारी करताय. मी त्यांना रिक्वेस्ट केली की मी त्यांना कर्जबाजारी का, केंद्र सरकार, राज्य शासन हे कर्ज उचलून विकास करतात, तर तो विषयावर मी त्यांना रिक्वेस्ट केली व त्यांनी गैरहजर राहून पाणी पुरवठ्याला विरोध नोंदवला केला. व आज जे उपोषणाला बसून लोकांची पाणी पुरवठ्यासंदर्भात लोकांची दिशाभूल करताय व नगरसेवकांना व नगराध्यक्षाला दबाव आणताय, हे त्यांनी चुकीचं बोदवडमधील जनतेला फसवणूक दिशाभूल करताय. तशी परिस्थिती बोदवडमध्ये नाही आहे व जी प्रोसेस लागते त्या प्रोसेस बाबतीत मी त्यांची चर्चा करायला केव्हाही तयार आहे व प्रोसेसिंग बाबतीत त्यांनी माझी चर्चा करावी.
जनता ही 30 वर्षापासून पाणी पाणी करते आहे. आमदार साहेबांनी या 5 वर्षाच्या आत ती पाणी पुरवठा योजना मंजूर करून ही दाखवून दिलेलं आहे की बोदवड शहरात पाणी पुरवठ्याची गरज आहे, म्हणून आमदार साहेबांनी पूर्ण ताकद लावून ती पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे. त्यासाठी विरोधक राजकारण करताय आणि आमदार साहेबांनी आजपर्यंत असं कोणतंच राजकारण केलं नाही आणि दबाव आणलेला नाही आहे. सर्व समाजाला घेऊन चालणारे हे पहिले एकमेव आमदार आहे, म्हणूनच त्यांना दमदार आमदार म्हणतात.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील 214 युनिट असलेला प्रकल्प. 2 रूम किचन, 3 रूम किचनचे डुप्लेक्स आणि दुकाने. 5 एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. भारतात कुठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये 3 लाखपेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त 31 डिसेंबर 2024 पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि 2,50,000ची सबसिडी आणि हो, 5% मुद्रांक शुल्क सुद्धा माफ.